परत एकदा माझ्या रसभरी आठवणी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी तुमची मैत्रीण गीतांजली तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तर आज बनवत आहोत आपण गवारची भाजी. काय काय साहित्य लागेल, सामग्री लागेल ते तर मी दाखवतच आहे तुम्हाला, ते तुम्ही बघू शकता. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज मी तुम्हाला भाजी कसं बनवायचं हे नाही सांगणार, ते तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच आहे, तुम्ही बघून नक्कीच बनवून घ्याल. तर मी आज तुमच्यासोबत एक फनी मजेदार गोष्ट शेअर करणार आहे माझ्या लाईफमधली. तर चला मैत्रिणींनो, सुरुवात करू. तर जेव्हा ना माझं पोस्ट ग्रॅज्युएशन झालं तेव्हा मला जॉब लागली. तेव्हा माझं घर सोडून मी कुठेतरी मोठ्या शहरात लांब राहायला गेले. हां, माझ्यासाठी खूप अवघड होतं की नवीन एकदम छोट्या शहरामधून मोठ्या शहरात राहणं. पण शेवटी आपले स्वप्न आहेत ना, आपल्यालाच पूर्ण करायला पाहिजे. म्हणून मग जायलाच लागलं घर सोडून. जेव्हा मी पुण्याला फर्स्ट टाईम गेले ना, तेव्हा प्रश्न होता राहायचा की कसं राहायचं, कोणासोबत राहायचं. मग माझे पाहुणे आहेतच तिथं, त्याच्यामुळं मला फर्स्ट टाईम काही प्रॉब्लेम आला नाही. त्यांनी खूप मदत केली मला रूम शोधायला किंवा हॉस्टेल शोधायला. पण फर्स्टली मी हॉस्टेलच शोधलं. जेव्हा मी फर्स्ट टाईम पुण्यात राहायला गेले तेव्हा हॉस्टेलवरच राहिले. पण हॉस्टेलवरचा अनुभवच वेगळा असतो. तुम्ही ना महाराष्ट्रामध्ये राहिलात तर ठीक आहे, आपल्या महाराष्ट्राची लोकं भेटतील. मी महाराष्ट्रातच होते, पुणेही महाराष्ट्रातच आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण तिथं खूप बाहेरून मुलं येतात शिकायला, कारण ते विद्येचं माहेरघर आहे ना, त्याच्यामुळं. तर माझ्या रूममेट एक होती गुजरातची, एक होती UPची आणि आम्ही दोघी होतो महाराष्ट्राच्या. आम्ही दोघी बोलायचो ना, त्या दोघींना काहीच कळायचं नाही, ते फक्त ऐकायच्या. ते आम्हाला विचारायचे की क्या बात कर रहे हो तुम दोनों, हमें भी तो बताओ ना ऐसे, म्हणजे असं ते म्हणायचे आमच्या दोघीला. पण मी त्यांना म्हणजे सांगायचे की आम्ही हे बोलतो आहे, हिंदीमधून ट्रान्सलेट करून सांगायचो. अशा माझ्या रूममेट मला भेटल्या फर्स्ट टाईम पुण्यामध्ये आणि त्या होत्या कॉलेजच्या आणि मी करायचे जॉब. तर असं आमचं कॉम्बिनेशन होतं. आणि आमच्या त्या दोघीचं पण कल्चर खूप वेगळं. गुजराती तर तुम्हाला माहितीच आहे, बिझनेस, गुजराती म्हणलं की बिझनेस माइंडेड. तर मी तिच्यासोबत सारखं बिझनेसचंच बोलायचे की आपण हे बिझनेस टाकू, आपण ते बिझनेस टाकू. आणि ती जी UPची होती ते एकदम फ्री माइंडेड. म्हणजे प्रत्येकाचं कल्चर ना खूप वेगळं असतं आणि खूप काही गोष्टी शिकवून जातात. आपण ज्यांच्या ज्यांच्यासोबत राहतो ना, ती व्यक्ती खूप काही आपल्याला शिकवून जाते की कसं राहायचं, कसं बोलायचं, किंवा आपण कुठे चुकतो आहे, काय आपण शिकलो जीवनात. तर मग आमची अशी सुरुवात झाली सोबत राहण्यापासून. तेव्हा कल्चरल डिफरन्सेस खूप होते आमच्यात, विचार पण खूप वेगळे होते, पण आम्ही शेवटी रूममेटच. हळूहळू एकत्र येऊन आम्हाला एकमेकाचे विचार कळायला लागले. आमची अशी मैत्री झाली ना, मी फक्त 6 महिने हॉस्टेलवर राहिले, ते 6 महिने मी विसरू नाही शकत. एवढी छान मैत्री झाली होती आमच्या सगळ्यांची.
आणि खूप छान वाटलं असं त्यांच्यासोबत राहून. आम्ही रात्री 2-2, 3-3 वाजेपर्यंत बोलत बसायचो. मी त्यांना म्हणायचे की बाई, माझं ऑफिस आहे, मला सकाळी लवकर उठायचं आहे. आणि ते पण म्हणायच्या की आमचं पण कॉलेज आहे, का तूच एकटी जाती कामाला, म्हणजे ऑफिसला. पण खूप मजा यायची, खरंच नाही विसरू शकत ते दिवस. मग असंच ना आम्हाला एकदा खूप रात्री चहा प्यायची इच्छा झाली. मग आम्ही हॉस्टेलच्या खाली छोटीशी टपरी होती चहाची, तर तिथं कॉलेजची मुलं मुली चहा प्यायला जायचे. तर आम्ही पण गेलो, चौकी 5 जणी होतो आम्ही, गेलो. मग तिथे ना स्ट्रीटवरती काही कुत्रे झोपले होते. आम्ही कशा थोड्याशा आगाव, आम्ही पण त्यांना मया करायला गेलो. पण ते पण असे होते ना की मानते की मी कुत्र्यांना म्हणजे सगळ्या जनावरांना प्रेम करावं वगैरे, पण काय माहीत ते पण चिडले असतील तेवढ्या रात्री आम्ही झोपेत त्यांना डिस्टर्ब केलं त्याच्यामुळं. आणि चक्क ते आमच्या मागे लागले. It's no म्हणजे खरंच. आणि असे पळालो ना आम्ही की आमच्या मागे जसं वाघच लागला आहे. आणि आम्ही थांबलो तर आम्ही गेलोच, आणि आम्ही गेलोच असतो, कारण ते कुत्रे खूप चिडले होते मला तर असं वाटतं. पण आम्ही डायरेक्ट हॉस्टेलपर्यंत पळतच, मध्ये कुठंच थांबलो नाही ना, पाठीमागे वळून बघितलं नाही. आणि तो किस्सा मला आठवला ना, एवढा हसतो आम्ही पडून पडून की बस. खूप मजेदार गोष्ट आहे. पुढची स्टोरी ना मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेन. असंच तुमच्यासाठी नवनवीन रेसिपी घेऊन येत जाईन आणि असंच रोज गप्पा मारू. तर thanks for watching and नक्कीच तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की वाजवा.